नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून कशा प्रकारे आपला पक्ष मोठा व्हायला पाहिजे यासाठी संपूर्ण संपूर्ण पक्षांनी आपापली कंबर कसलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील सलीमभाई झिक्करभाई घाणीवाले यांचा नुकताच प्रवेश झालेला आहे. त्याच्यासोबत आपण रोखठोक चर्चा करणार आहोत, त्यांच्यासोबत विचारणार आहोत का सगळ्यात महत्त्वाचं मुस्लिम समाजाचा जिथं विषय होतोय त्या कारणाने काँग्रेस किंवा कोणत्या पक्षात प्रवेश केला जातोय, परंतु आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये संपूर्ण मुस्लिम समाज हा जुडत आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं कौतुक आणि एक लौकिक आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाचं आज सलीमभाऊ जिक्करभाई घाणीवाले यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये पोहोचलेले आहे.
नमस्कार.
त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं आज तुम्ही दोन दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. काय असं नुकताच काय असं सगळ्यात महत्त्वाचं घाणीवाल्यांचं नाव कुठंतरी दर्यापूर शहरामध्ये नाव लौकिक केल्यासारखं वाटतोय, आज काय सांगू शकता तुम्ही? सगळ्यात
सांगायचं तात्पर्य झाल्यापासून आम्ही पन्नास वर्षापासून, मागील पन्नास वर्षापासून माझ्या वडिलापासून वडिलापासून पूर्णपणे काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेलो आहोत. पण आम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ राहिल्यावर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराशी प्रेरित होऊन सुरुवाती सुरुवातींना असं वाटलं की भाजपा हा एक मुस्लिमांना डावलणार डावलणारा पक्ष आहे. पण ज्यावेळेस नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले व त्यांचे विचार व त्यांचे काम पाहून मी त्यांच्या कामाशी प्रेरित होऊन मी बऱ्याच दिवसापासून अशी इच्छा करत होतो की एकदा भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या मुस्लिम समाजाला याच्याशी जोडावं. हा माझा प्रयत्न लय दिवसापासून चालू होता, पण कधी कधी काही काळ वेळ आला नाही. यावेळेस तो वेळ आला व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे व खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास करून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला व पुढील काळामध्ये मी माझ्या समाजाला, मी ज्या माझ्या समाजाला जे जे समजला समाजाच्या साठी उन्नतीसाठी जे प्रयत्न होईल व पक्ष मला ती जी जबाबदारी दी, मी तळगाळ्यापर्यंत माझ्या समाजामध्ये व माझ्या समाजाला जास्तीत जास्त प्रमाणात भाजपशी जोडण्याचा प्रयत्न करीन व त्याच्या त्याचा विकासाचा प्रयत्न करीन. याच हेतूने मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय नगर परिषद दर्यापूरच्या नगर परिषदेमध्ये कधी अशी परिस्थिती नव्हती का तिथं सदस्य किंवा काही वर्षापासून घाणीवाल्यांचं नाव जुडलं नाही, अशी कुठं ती परिस्थिती दिसत नाही आहे. परंतु कुठंतरी आज दर्यापूरमध्ये सलीम भाऊ यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, हा सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य कसं काय?
मागील पन्नास वर्षापासून आमचा प्रत्येक वेळेस नगर परिषदमध्ये घाणीवाला या समाजाचा मेंबर हा. आम्ही आमच्या समाजाचे मुस्लिम टोटल सात मेंबर आम्ही नगर परिषदमध्ये निवडून आणू. हीच परंपरा मागील प्रत्येक वेळेस काँग्रेस, ज्यावेळेस श्री माननीय आमदार प्रकाश भारसाकळे शिवसेनामध्ये होते, पण त्यांचे विचार आम्हाला पटले, आम्ही त्याला पाठिंबा देऊन त्याचे सगळे शिवसेनेचे आमदार निवडून आले आणले. असा कोणताही प्रश्न नाही. पण आता यावेळेस आम्हाला वाटते की आम्हाला भाजपमध्ये आहे तर आम्ही सातेचे सात मेंबर नगर परिषदमध्ये यावेळेस भाजपचे निवडून आणू व एका ताकदीनं भाजपला बहुमतमध्ये नगर परिषदमध्ये आणू.
सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य, कुटुंबातून सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या काँग्रेस एवढा मोठा पक्ष काही वर्षापासून परंपरेनुसार असलेला मुस्लिम समाजामधील घाणीचं कुटुंब दर्यापूर श-, घाणीवाले यांचं कुटुंब दर्यापूर शहरामध्ये जुबलेलं. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील तुमच्या वडिलांची कारकिर्दी काय सांगू शकताल?
माझे वडील समजा वीस ते पंचवीस वर्षापासून तालुका अध्यक्ष व त्याच्यानंतर पहिले त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षाचं पद भूषवलेलं आहे व सतत पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले आहे. माझी आई दहा वर्ष नगरसेवक राहिलेली आहे व पालिका उपाध्यक्ष म्हणून राहिलेली आहे. त्याच्यानंतर माझे मोठे भाऊ मजीदभाई घाणीवाले हे नगरसेवक झाले. त्याच्यानंतर माझा मुलगा असलम घाणीवाले हा सुद्धा नगरसेवक सध्याच्या परिस्थितीत आहे, भाजपाचा गटनेता राहिलेला आहे. व तीच परंपरा आता आमच्या घराण्यातून चालू आहे. पण यापुढं आम्ही सगळ्या जे घाणीवाले कंपनी आहे एकनिष्ठ व दर्यापुरातील मुस्लिम समाज हा एकनिष्ठ भाजपच्या मागेशी आणणार हे मी सिद्ध करून दाखवेल.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही नगर परिषदमध्ये असलम भाऊ यांचं नाव काढलेलं आहे. त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये सलीम भाऊ तुम्ही कुठंतरी मागं होते असं कुठंतरी वाटत होतं काही काळांच्या अगोदर, परंतु आता स-, घाणीवाले यांचं तुम्ही असलम भाऊ यांचं नाव केलं, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचं नाव समोर करून त्याच्या अगोदर नगर परिषदमध्ये कोण होतं?
असलमभाईच्या अगोदर माझे आई वडील होते नगर परिषदमध्ये. आई वडील झाल्यानंतर काही परिस्थिती अशी आली की आम्ही मधल्या काळात राजकारण न करता समाजकार्य केलं. आम्ही प्रत्येक वर्गात हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई या प्रत्येक धर्माच्या वर्गात आमच्यापासून जे सामाजिक कार्य होतं, म्हणजे कोणत्या याला कावड यात्रेला चंदा देणं, कोई यात्रेला दा काय करणं, प्रत्येक धर्माचं आम्ही सामाजिक कार्य केलं. कोरोना काळात मी स्वतः आम्ही दी दोन महिने मुफ्त जेवण प्रत्येकाच्या घरी डिलिव्हरी दिली आमच्या समाजाच्या वतीनं. असे कोरोना काळात इतके समाजकार्य केले. और त्यावेळेस मला समाजकारणाची रुची होती, राजकारणाची रुची नव्हती. माझ्या वडिलांनंतर मला समाजकारणाची रुची होती व आतापर्यंत मी समाजकारणात पूर्णपणे सक्रिय, राजकारणात पूर्णपणे सक्रिय नसलो तरी समाजकारणात मी माझ्या समाजामध्ये पूर्ण समाज, माझ्या तळगाळ समाजामध्ये तळगाळातील लोक मला ओळखतात.
माझे व्यक्तिमत्व ओळखतात. माझ्या जे वडिलांना जे काम केलेले आहेत, माझ्या आईनं जे काम केले आहे त्याची आजही पन्नास पंचवीस वर्षानंतर माझ्या लोक नाव काढतात की जे काम केलेलं आहे. आम्ही निस्वार्थीपणानं काम केलेलं आहे व पुढे आम्ही निस्वार्थीपणानं राजकारण समाजकारण पूर्ण करणार आहोत. आम्हाला कोणाही पदाची लालच नाही. आम्ही फक्त हे चालतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज हा भाजपाशी जोडावा व पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे मेन तर विदर्भ लेवलमध्ये माझी जी समाजामध्ये पकड आहे, माझी समाजामध्ये जी ओळख आहे, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात जी ओळख आहे त्याचा फायदा मी जरूर भाजपला करून देणार आहे. प्रत्येक गावोगावी, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात मी भाजपासाठी फिरणार आहे व मी माझ्या एकनिष्ठानं मला पार्टी जे सांगेल ती व माझ्या परीनं जे होईल ते मी भाजपाचं तळगाळापर्यंत काम करेल. मला पदाची की लोभ नाही आहे. मी भाजपाची एकनिष्ठ राहून राजकारण पक्षाचं काम करेल व त्याचबरोबर माझं जे जुन उद्देश आहे समाजकारण, माझ्या समाजाला पुढं नेणं, माझ्या समाजा म्हणजे मुस्लिम समाजाला पुढं नेणं. मुस्लिम समाजामध्ये आज शिक्षणाचा एक मोठा प्रश्न आहे. शिक्षण हा असा आहे की आमच्या ह्याच्यात मुली कमी शिकतात. दहा आठवी नववी दहावी झाली की पूर्ण मुली घरी बसून लग्न करून देतात. तर त्या मुलींना आम्ही ग्रॅज्युएशनपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत नेणे, त्यांच्या स्कॉलरशिप आणणे, जे मुलं शिकू शकत नाही, ज्या मुली शिकू शकत नाही त्यांना स्वतःच्या वतीने स्कॉलरशिप देणे. आमची स्वतःची ट्रस्ट आहे, आम्ही त्या ट्रस्टच्या माध्यमातून गरिबांना प्रत्येक वर्षी हेल्प करतो. निराधाराची आम्ही मकान आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून बनवून देतो. हे हे समाजकारण तर आम्ही स्वतःच्या खर्चानं व स्वतःच्या कोणाच्या सहाय्यतेनं करत नाही. कोणतं सरकारी सहाय्य नाही आहे कोणतंही, फक्त आमच्या समाजा सहाय्याच्या सहकार्याने आम्ही हे ट्रस्टमधून आम्ही चालवतो. निराधारांना आम्ही मदत करतो. हे पुढं मी आता सरकारच्या माध्यमातून याच्यापेक्षाही मोठं करायचा मोठं करायचा विचार आहे. आतापर्यंत मी दर्यापूर लेवलवर काम केलं, पण आता मला महाराष्ट्र लेवलवर काम करायचं आहे. प्रत्येक तळगाळात समाजकारण करायचं, समाजात समाजसेवा करायची आहे. आमचे जो समाज जो आर्थिक परिस्थितीनं मागं पडलेला आहे त्याला पूर्ण रोज त्याला पूर्णपणे वरती आणणे. जसं दर्यापुरात एम I D सीचा एक प्रकल्प आहे, कित्येक वर्षापासून एम I D C बनून तयार आहे, पण तिथं औद्योगिक विकास नाही आहे. त्या विकासाला चालना देणे म्हणजे माझ्या गावातील लोकांना कोणत्याही धर्माचा असो सगळ्यांना काम मिळेल व त्याकरता मी योग्य ते प्रयत्न करेल. अशाच पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी माझ्या समाजाशी, मुस्लिम समाजाचा भाजपाशी जोडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल व मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व श्री माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास करून त्याच्या पक्षासाठी पूर्णपणे एकनिष्ठ राहून, जसे माझे वडील एकनिष्ठ काँग्रेसी होते तसा मी एकनिष्ठ भाजपा होऊन पूर्ण दर्यापूर व महाराष्ट्र भाजपामय करेल असे मी तुम्हाला आज ग्वाही देतो.
एकाकडे सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य तुम्ही सांगण्यातलं हे निश्चित आहे, परंतु माणसाला कुठंतरी काम करावं लागतं हे सगळ्यात महत्त्वाचं लौकिक आहे. पण त्या पार्श्वभूमीवर माणसाला एखादं पद असणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतो. त्यानुसारच मनुष्य हा समाजामध्ये काम करू शकतो.
काम करणाऱ्या माणसाला पदाची लालसा नसते. पद ज्याला पाहिजे की त्याला काम करायचं नसते. मला मी पहिल्यापासूनच समाजसेवा करत आहो, मी पहिल्यापासूनच समाजसेवेत आहो, मला पदाची लालसा नाही आहे. मी जे माझं कार्य आहे ते पहिले बगर पद असतानाही केलेलं आहे. अगर मला ना पार्टीनं कोणती जबाबदारी दिली तर मला काम करण्यात अजून सहाय्य मिळेल ही मी आशा बाळगतो.
सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म जो मानला जातो का माणसाला चलाच्या वेळी एक प्लॅटफॉर्म असला पाहिजे. आज पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर कुठंतरी मन पक्षात प्रवेश केल्यानंतर मला हे पद मिळणार आहे, ते पद देणार आहे, अशानुसार मनुष्य हा प- पदामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे.
नाही नाही मला पदाची लालसा बिलकुल नाही आहे. मी पहिलेपासूनच पदाचा लालची नाही आहे. माझ्यापाशी देवाच्या कृपेने सगळं काही आहे. मी आजपर्यंत आज जे जे केलेलं आहे, मी औद्योगिक औद्योगिक क्षेत्रात माझ्या स्वतःच्या बलबुत्यावर मी एक स्वतः संगणक अभियंता आहो, त्या कारणानं फुल्ली एज्युकेटेड आहो. मला माहीत आहे मला समाजकार्य कसं करायचं आहे, माझ्या कुठून काय करायचं आहे, हे मला त्या पदाच्या कारणानं, लालचेच्या कारणानं मी पक्षात नाही गेलेलो आहो. मी फक्त समाजकार्य माझ्या समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी पक्षात गेलेलो आहे व माझा मुस्लिम समाज हा भाजपाशी जोडावा. आज जे भय मुस्लिम समाजामध्ये आहे की भाजप हे मुस्लिम विरोधी आहे, तो भय काढण्यासाठी मी भाजपमध्ये गेलेलो आहो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे विचार आहे, सबका साथ सबका विकास, हा विकास हा हा जो विचार आहे हा मी तळगाळ्यापर्यंत पोहोचवेल व मुस्लिम समाजाला पूर्णपणे भाजपाशी, महाराष्ट्रभर मुस्लिम समाजाला भाजपाशी जोडण्याचा प्रयत्न करेल व त्यांनी त्याकरता जे काही मला करता येईल मी माझं सर्व प्राण प्रतिष्ठा सगळं पणाला लावून भाजपचं काम करेल.
काँग्रेस पक्षामधून काही वर्षापासून त्यांच्या वडिलांपासून तर आईपासून तर आता कुटुंबामध्ये अं, सलीम भाऊ झिक्कर घाणीवाले आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु एवढ्या वर्षापासून दर्यापूर शहरामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये जो काँग्रेस वर्गीय जो आहे त्यांच्याजवळून असा काही तुम्हाला न जाण्यासाठी काहीतरी प्रयत्न करण्यात आला असेल?
प्रेशर लय आले आहेत, प्रेशर दबाव लय आले, पण शेवटी मी माझ्या मनाचं ऐकलं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार माझ्या मनाला पटले, जे माझ्या मनाला पटेल, जे मला माझ्या मनाला पटेल. आतापर्यंत तुम या काँग्रेसवाल्यांना फक्त भेव एक भेव दाखवला की भाजपा अँटी मुस्लिम आहे. मी म्हणतो भाजपा अँटी मुस्लिम नाही आहे, काँग्रेस अँटी मुस्लिम आहे. काँग्रेसमध्ये राहून काय झालं, कोणत्या मुसलमानाचा विकास झाला? आतापर्यंत कोणी विकास झाला नाही. आणि नरेंद्र मोदींनी कधी काही असा भेदभाव केलेला नाही आहे. त्यांनी जे स्कीम काढल्या ते समांतर, लाडकी बहीण काढली ते मुसलमानासाठी काढली आणि हिंदूसाठी काढली, बौद्धांसाठी काढली. राशन येते सगळ्यांसाठी येते, मुसलमानासाठी येते, त्याच्यात काही भेदभाव नाही आहे. साऱ्या सरकारी स्कीम मुसलमानासाठी येतात, भेदभाव होत नाही आहे. फक्त हे काँग्रेस पक्ष भेदभाव दाखवतो की हे असं आहे, पण आम्ही आज तो भेदभाव आमच्या मनातून काढला आहे. ती शंका माझ्या मनातून पूर्णपणे निघाली आहे. ही शंका माझ्या समाजाच्या लोकातून काढायचा माझा प्रयत्न आहे व ती मी त्याच्यात देवाच्या कृपेने यशस्वी होईल व पक्ष मला साथ देईन तर मी त्याच्यात शंभर टक्के यशस्वी होईल.
संपूर्ण दर्यापूर शहरामध्ये घाणीवाल्यांचं कुठंतरी नाव निघतं, तर औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे, व्यवसायाच्या माध्यमातून संपूर्ण जोडलेला हा वर्ग. परंतु सध्याच्या परिस्थितीला सलीमभाऊ जिक्करभाई घाणीवाले संपूर्ण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. कशा माध्यमातून पक्ष कशा प्रकारे त्यांना चळवळमध्ये मोठं करतोय हे पाहणं अवघड, परंतु समाजासाठी हितचिंतकसाठी एखादा व्यक्ती तयार व्हावा ही एक सगळ्यात महत्वाचं लौकिक आहे. दर्यापूर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे, त्या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्वाचं तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. असं वाटत नाही का मनुष्य हा नगर परिषदच्या माध्यमातून कुठंतरी पक्षामध्ये एखादी उमेदवारी दिल्यानंतर उमेदवारीमध्ये आम्ही उभा राहावं म्हणून?
पक्ष मला जी जबाबदारी देईल मी संपूर्णपणे पाळण्यास तयार आहे. पण माझा माझा पहिला उद्देश आहे की पार्टीशी एकनिष्ठ राहून जे सध्या आगामी निवडणुका येणार आहे, नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या यामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम समाजाला मतदान भाजपाशी करायचं व त्यांना करून घ्यायचं. पद हा दुसरा विषय आहे, पदचा लोभी नाही आहे मी, पदचा लोभी नाही. फक्त माझं काम हे आहे की मी आगी आगामी काळात ज्याही निवडणुका येणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून त्यामध्ये भा मुस्लिम समाजाला भाजपचा मतदान करायसाठी सांगणारा हेच माझा उद्देश आहे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न सांगण्याचा तात्पर्य, समाजातून माणूस एखादा भारतीय जनता पार्टीमध्ये मुस्लिम समाजाचा एकमेव व्यक्ती समजा प्रवेश करत असेल तर कुटुंबातून कशा प्रकारे आनंद व्यक्त केला जात आहे?
माझं कुटुंब खुश आहे. माझं कुटुंब मला लई दिवसापासून सांगून राहिलं तुम्ही भाजप प्रवेश करा. आणि आम्ही आमचे कुटुंब जे आम्ही जे लोक बिलॉंग करतो ते आम्ही माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे गाव आहे, यांचे जे स्टेट आहे गुजरात, आणि ज्याचा जो वडनगर गाव आहे, आम्ही वडनगरच्या पाशी वीस नगर म्हणून एक गाव आहे, तिथलेच आम्ही बिलॉंग्स करतो. आणि आमची बोली आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सेम आहे. आम्ही त्यांच्या विचाराशी पहिले प्रभावित होतो, ते सत्तेवर आल्यावर आम्ही तंतरी प्रभावित आहोत. तर आमचं आम्ही पुढचे गुजरातचे राहणारे आहोत म्हणून आम्हाला पूर्ण हंड्रेड पर्सेंट नरेंद्र मोदी यांचे विचार पटतात. आम्ही पहिले त्याच्यासोबत होतो, आताही सोबतच आहोत.
दर्यापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी यांच्या संपूर्ण नवीन नियुक्त्या झाल्या, त्याचप्रमाणे तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष, संपूर्ण पदाधिकारी वर्ग आहे. त्याचप्रमाणे सलीमभाऊ सगळ्यात महत्वाचं या शहरामध्ये सगळ्यात महत्वाचा जो कार्यकर्त्यापासून जो पदाधिकारी वर्ग आहे यांच्याशी जवळपास आपलं बोलणं चालणं चालू आहे.
बोलणं चाललं, रोज भेटीगाठी होतात, पण मी कधी कोणाशी कसं म्हणजे माझं पहिलेपासूनच मन आहे की मी सगळं सगळ्या लोकांशी भेटतो. दिवसभरातून मला दोनशे ते तीनशे लोक भेटायला येतात, मी स्वतः दोनशे तीनशे जाऊन भेटतो.
जिल्ह्याच्या पातळीवरून एखादी नियुक्ती करणे, त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्याच्या शहरामध्ये त्यांचे पद पदांचा एक पद असणे, त्या हिशोबाने त्या पक्षामध्ये प्रवेश करणे, परंतु त्या त्या पदाधिकाऱ्यांना यांची संपूर्ण माहिती असली पाहिजे. या हिशोबाने त्या हिशोबाने तुम्ही संपूर्ण माहिती त्यांना दिली आहे का?
सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन पहिले सगळ्याशी बोलून मी पूर्ण आमच्या तळ जे दर्यापूर तालुक्यातले तळगाळ्यातले लोक आहे जिल्ह्याचे वरिष्ठ लोक आहे, यांच्याशी चर्चा करून मी त्यांना सगळ्यात विश्वासात घेऊन भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. असा एक लहान व्यक्ती सोडलेला नाही आहे. तीन महिन्यापासून मी या विचारावर चर्चा केली. प्रथम भाजपाचे लहान लहान कार्यकर्त्यांना मी भेटलो, त्याच्यानंतर पदाधिकाऱ्याला भेटलो, त्याच्यानंतर मोठ्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्याच्यानंतर मी भाजपची प्रवेश केला आहे. म्हणजे सगळ्याला विचारून मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, कोणाला डावलून किंवा कोणता ग्रुपबाजी करून प्रवेश केलेला नाही आहे.
दर्यापूर शहरामध्ये सलीमभाऊ झिक्करभाई घाणीवाले यांच्याशी आपण रोखठोक चर्चा केली आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्यात सांगण्याचं तात्पर्य, कुटुंबातील सगळ्यात महत्वाचं राजकीय क्षेत्रामधील कशा कशा कुटुंबातील तुमचे नातेवाईक पक्षामध्ये जुडलेले आहेत?
नातेवाईक म्हणायचे तर माहूर किनवट म्हणून माझे जिथे युवाई आहेत ते मागील पंधरा वर्षापासून शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नगराध्यक्ष आहेत. माझे जे दुसरे युवाईत आहे ते जिल्हा अल्पसंख्याक भाजपा जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर माझे जे युवाई आहेत ते आर एस एस चे संयोजक आहे नांदेड जिल्ह्याचे. तर आम्ही पहिलेपासूनच आमचा जो परिवार आहे हा भाजपाशी जुळलेला आहे. फक्त मी आता भाजपा समाज आतापर्यंत समाजकार्य जो केलेला आहे, पण आता मी भाजपाशी जुळलो, त्या कारणानं भाजपासाठी मी जेही होईन, भारतीय जनता पक्षासाठी जे होईल ते मी करण्यास तयार आहे.
दर्यापूर शहरामध्ये घाणीवाले यांचा कुटुंबाचा विषय ज्यावेळेस येतोय त्या कारणाने सगळ्यात महत्वाचं विधानसभा असो की लोकसभा असो या पार्श्वभूमीवर जोही उमेदवार उभा राहतो त्या कारणाने त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आतापर्यंत आमदार आणि खासदार होऊन गेलेले आहे, त्यांचा सगळ्यात महत्वाचं वलय कशा प्रकारे तुमचं होतो?
कोणताही दर्यापुरातला आमदार असो, आज माननीय खासदार उषाताई चौधरी पासून शंकर शंकरराव बोबडे, रावसाहेब आठवडे हे जितके आमदार लोक झालेले आहेत, हे आता तर न्यू जनरेशनचे आमदार आहे बळवंतराव वानखडे जे पहिले झाले. बळवंतराव वानखडे आमचे शेजारी आहेत. त्याच्यानंतर आमचे व्यावसायिक व्यावसायिक फॅमिली संबंध आहेत. आमदार गजानन लवटेसोबत चांगले संबंध आहेत, आम्हाला उडगा भेटागाठी होतात. माझं कोणाशी वैर नाही आहे. मी पहिल्यापासून समाजकारण करणार करत असल्यामुळे माझं कोणत्याही एका पक्षासोबत मी जुळलेला नव्हतो. मी प्रत्येक पक्षासोबत जुळलेला होतो आणि प्रत्येक पक्षात मला मानणारे लोक होते. आर आजही मानणारे लोक आहेत. ते आजही मला म्हणतात की तुम्ही जे काम केलं ते चांगलं काम केलं, तुम्ही एक चांगल्या पक्षात गेले, त्या पक्षात तुमचा मान सन्मान वाढेल अशी आम्ही इच्छा इच्छा जाहीर करतो, असं त्यांनी मला मत व्यक्त करून दाखवलेलं आहे.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरामध्ये मुस्लिम समाजामध्ये सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वामध्ये मुस्लिम समाज एक पकड बनून बसलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सलीम जिक्करभाई यांनी एका भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर कशा प्रकारे समाजाला, मुस्लिम समाजाला कॅनव्हास करण्याचा प्रयत्न करतील हे सगळ्यात महत्वाचं अवघड. काय सांगसाल, मुस्लिम समाजामध्ये दर्यापूर शहरामध्ये काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्त पकड सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वामध्ये आहे.
सुधाकर भाऊ पारसाकडे यांची जी पकड आहे ते मला माहीत आहे, पण माझ्या वडिलांना केलेले कार्य हाही मुस्लिम समाज, दर्यापुरातला मुस्लिम समाज विसरू शकत नाही व मी केलेले समाजकार्य हाही दर्यापुरातला मुस्लिम समाज विसरू शकत नाही. त्या कारणानं मी जे सांगेल, मी त्यांना जे कन्व्हिन्स करेल ते मला असं माझा आशा आहे की माझ्या येणाऱ्या नगर परिषदमध्ये जे मतदान होईल ते मी पूर्ण शंभर टक्के तर नाही, पण मी तुम्हाला सांगतो की पंच्याहत्तर टक्के मतदान मी भाजपाला करून दाखवेल.
जिल्हा परिषदच्या ग्रामीण भागामध्ये ज्या निवडणुका होतात संपूर्ण त्या भागामध्ये सुद्धा मुस्लिम बहुवर्ग आहेत, त्या पार्श्वभूमीवर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा प्रकारे तुम्ही पक्षाला जोडण्याचा प्रयत्न करता?
जिल्हा परिषदचं पंचायत समितीचं महत्व झालं तर आमचे जे बहु मुस्लिम बहुल एरिया आहे, टाकली, वडनेर, गंगाई, उमरी, येवदा, कोल्हापूर, हे जे परिस्थिती इथं माझ्या वडिलाचे कार्य आहे, माझं समाजकार्य आहे, ते लोक माझ्याशी व्यावसायिक जुळलेले आहेत. एक तर व्यावसायिक जुळलेले लोक आहेत, दुसरं माझ्या वडिलाचं काम आहे व माझी समाजसेवा. या कारणानं मी त्यांना जे सांगेन त्या कारणानं ते लोक डायव्हर्ट होतील असं मला शंभर टक्के खात्री आहे.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्याच पार्श्वभूमीवर नुकताच सलीम जिक्करभाई घाणीवाले यांनी प्रवेश केलेला आहे. दर्यापूर मतदारसंघ हा काँग्रेसचा असताना सुद्धा कशा प्रकारे सलीम भाऊ जिक्करभाई घाणीवाले मुस्लिम समाजाला कॅनव्हास करतील येणारा काळ बघू. पण सगळ्यात महत्वाचं एखादा प्लॅटफॉर्म असला पाहिजे, त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी त्यांचा प्रवेश केलेला आहे. पक्ष कशा प्रकारे त्यांना मोठी जिम्मेदारी देते ही एक पाहणं तेवढं अवघड. येणाऱ्या काळ बघू कशा प्रकारे पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं सलीम भाई आपल्या आज APJ News स्टुडिओमध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी होते. दादा धन्यवाद.
धन्यवाद, तुमची धन्यवाद.
त्याचप्रमाणे कॅमेरामन के साथ Nasir Shah, A P J News, Daryapur. City news.